नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड महाराष्ट्र यांच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली असून खुलेआम गल्लोगल्ली सट्टापट्टा सरट अवैध धंदे चालू असल्याचे आरोप प्रशासनाकडे करण्यात आले आहे. या संदर्भात त्यांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी व अवैध धंदे बंद करण्यासाठी राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश प्रशासनाच्या विरोधात लक्षवेधीय धरणे आंदोलन राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच रमेश नामदेव कांबळे, लहुजी ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष सुरेश अंबोरे, राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष आशाताई अंबोरे, लहुजी ब्रिगेड महिला प्रदेश अध्यक्ष सागर अंबोरे, राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड अध्यक्ष संतोष शेगडे, राजू खरात, अलकाबाई गोरोडे, उज्ज्वला सपकाळे, सतीश गायकवाड, खंडू सपकाळे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
डिपार्टमेंटकडे आम्ही एक संबंधित माणसाचा एक मोबाईल गेला आणि तो मोबाईल 2 वर्ष झाला. आम्ही डिपार्टमेंटकडे चौकशी केली आणि चौकशी करून असं नजरेस आलं की संबंधित माणसाचा मोबाईल कोणत्या ठिकाणी टॅग झाला, कोणी चोरला हे पण कळलेलं आहे. पण तुम्ही संबंधित तिथं जा आणि तो मोबाईल घेऊन या, म्हणजे त्याने काय मार खायचा का? दुसरा असा विषय आहे की एकाने एकाला फसवलं आणि तशा पद्धतीची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्या सांगितलं की बाबा हा दिवाणी दाव्यासारखा आहे आणि म्हणून तुला दिवाणी दावाच करावा लागेल, कोर्टात जावं लागेल. अशा पद्धतीचं जर कधी असेल तर मग पोलीस स्टेशन कुणाची तक्रार घेणार? जर समोरच्या सर्वसामान्य माणसाचं समाधान होणार नाही, मग लोकांनी न्यायाची अपेक्षा करायची कुठे? म्हणजे प्रत्येकाने उठायचं आणि कोर्टात जायचं, मग पोलीस स्टेशन करणार काय? तर आम्ही SP साहेबांना हे दिनांक 9 तारखेला निवेदन दिलेलं आहे. पण 9 तारखेचं निवेदनाबद्दल त्यांनी आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये कोणत्याही तालुक्यामध्ये 2 नंबरच्या धंद्यावरती त्यांनी कुठेतरी सांगितलं की बाबा बंद करा, अशा पद्धतीची चाहूल कुठेच नाही. आणि धंदे प्रत्येक गल्ली बोळात चालू आहे, भर चौकात चालू आहे, रोडावरती चालू आहे. असं असताना मात्र पोलीस अधीक्षक या जळगाव जिल्ह्यातले कोणत्याही प्रकारची आमची दखल घ्यायला तयार नाही आहे. आणि म्हणून आज रोजी आम्ही दिनांक 15 तारखेला हे आंदोलन करण्याची आम्ही तारीख दिलेली होती, परंतु 15ला आम्ही ते सर्वे करायचा आमचा बाकी राहिलेला होता आणि म्हणून 15च्या ऐवजी आम्ही 22ला बसणार असं आम्ही सूचित केलं होतं. आणि हे सूचित केल्यानंतर आतापर्यंत आजची दिनांक 22 तारीख आली तरी देखील इथल्या पोलीस अधीक्षक यांनी कोणत्याही प्रकारे कोणत्या पोलीस स्टेशनला सांगून याची साधी चौकशी देखील केलेली नाही. आणि म्हणून याविरुद्ध आम्ही आज दिनांक 22 तारखेला राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या वतीने मी प्रदेशाध्यक्ष रमेश कांबळे, यासाठी आज दिवसभरापासून 11 वाजेपासून आम्ही आज लक्षणिक धरणे आंदोलन करण्याचं ठरलं होतं आणि तशा पद्धतीने आम्ही हे धरणे आंदोलन चालू आहे. तर आमची विनंती आहे की त्यांनी आमची दखल घ्यावी. जोपर्यंत या जळगाव जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात 2 नंबरचे धंदे, सट्टा, पत्ता, मटका, जुगार, गुटखा हे बंद होत नाही तोपर्यंत मात्र आमचं लाक्षणिक आंदोलन हे बंद होणार नाही.
नाव काय आपलं?
माझं नाव रमेश कांबळे आहे. मी राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडचा प्रदेश अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी बसलो आहे. ओके.